हरकती येण्यापूर्वीच प्रादेशिक मनोरुग्णालयातील शेकडो झाडांची कत्तल. प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे. या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली. या पाहणीत हरकती येण्यापूर्वी शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचे उघडकीस आले. ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक करणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मनोज प्रधान यांनी केली. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील एक हजार सहाशे चौदा वृक्षांपैकी सातशे चोवीस वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने ठाणे महानगरपालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. या प्रस्तावात तीनशे तीन वृक्ष थेट तोडण्याची तर उर्वरित चारशे एकवीस वृक्षांचे पुनर्रोपण करण्याची नोंद आहे. पुनर्रोपणाचे ठिकाण, देखभाल आणि जगण्याचे प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही. या वृक्षांमध्ये फणस, कैलासपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगे, नारळ, ताड, साग, भोकर, कांचन, अनंता, बहेरीमाड, कडुलिंब, चाफा, उंबर यांसारख्या विविध वृक्षांचा समावेश आहे. या संदर्भात मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान, राजेश साटम, दीपक क्षत्रिय आदी कार्यकर्त्यांनी प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील पाहणी केली. तसेच या पाहणीनंतर अधीक्षक नेताजी मुळीक यांची भेट घेऊन निवेदन दिले. या पाहणीमध्ये अनेक ठिकाणी आधीच वृक्षतोड झाल्याचे निदर्शनास आले. अतिशय जुनी झाडेही तोडण्यात आली असल्याचे यावेळी दिसून आले.
तपोवनचा विषय तुम्ही सांगितलं तसं ऑलरेडी गरम असताना ठाणे शहरात या मेंटल हॉस्पिटलच्या आत सातशे चौतीस झाडं तोडण्याचा एक प्रपोजल पी डब्ल्यू डीनी ठाणे महानगरपालिकेला दिलं. ठाणे महानगरपालिकेने चोवीस नोव्हेंबरला नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यात ते म्हणतात की सात दिवसात जर कोणाला ह्याच्याबद्दल काही आक्षेप असेल तर त्यांनी नोंदवावा. आता आज आम्ही आठ डिसेंबरला या ठिकाणी आलो आहे, म्हणजे तो वेळ संपल्यानंतर सात आठ दिवसात आम्ही आलो आहे. मी तुम्हाला किमान शंभर दीडशे दोनशे झाडं दाखवेन जी ऑलरेडी तोडलेली आहेत. मग मला एक सांगा, ही काय ह्या गेल्या सात दिवसात तोडलेली झाडं आहेत का? तर नाही. हे फक्त दाखवण्यापुरतं नोटीस देणं, दाखवण्यापुरतं वेळ देणं, पण त्यांचं काम तर झाडं तोडण्याचं त्यांनी सुरूच केलेलं आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ते सांगताना असं सांगतात की तीनशे तीन झाडं ही टोटली आम्हाला तोडायला लागतील आणि चारशे एकतीस चौतीस झाडं ही आम्ही ट्रान्सप्लांट करू. माझा प्रश्न टी एम सीला हा आहे की आत्तापर्यंत कुठलं ट्रान्सप्लांट केलेलं झाड आज जगलं आहे ते मला दाखवा. ह्या मेंटल हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे यादी आहे, त्याच्यात पंधरा झाडं अशी आहेत जी हेरिटेज झाडांमध्ये आहे. आम्हाला दाखवा ही पंधरा झाडं कुठली, आणि ह्या पंधरा झाडांमधला एक एकही झाड तर तोडत नाही ना, हेही आम्हाला कळून द्या. मी तुम्हाला किती झाडं दाखवतो. मग काही झाडांना तर मला असं वाटतं ते तर कोणी जाणकार माणूस येईल तेव्हा बघेल, काही झाडं का काळी पडली आहेत, पानं तुटली आहेत, मग काही केमिकल टाकलाय का?
महानगरपालिकेशी आज डिस्कशन केल्यानंतर मी या ठिकाणी आलो. त्यांचं म्हणणं आहे की पी डब्ल्यू डीनी झाडं तोडण्याचं प्रपोजल आमच्याकडे दिलेलं आहे, त्याला मान्यता आम्ही अजून दिलेली नाही आहे. साहेब, आज माझ्या घराच्या बाजूला जर एक फांदी तोडायची असेल ना, तर त्याची मान्यता मला ट्री कमिटीकडनं घ्यायला लागते आणि त्याला दिवसेंदिवस आणि महिने महिने जातात. आज तुम्ही म्हणता की मान्यता दिली नाही आहे, चला मी तुम्हाला दाखवतो की किती झाडं कापली आहेत त्यांनी. ओक साहेब जे सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि ठाणे शहरात राहतात, त्यांनी एक जजमेंट दिलं. त्या जजमेंटमध्ये ते सांगतात की अशा पद्धतीने इतकी जर झाडं तुम्ही तोडली तर तो तीनशे दोनपेक्षाही मोठा गुन्हा होतो. तर त्या अनुषंगाने माझा तर स्पष्ट विचार आहे की इकडनं पी डब्ल्यू डीला जाब विचारा आणि पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांवर, इथल्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर तो गुन्हा दाखल ताबडतोब करा.
अधिवेशन
हॉस्पिटलच्या विरोधात आम्ही नाही.
याच परंतु याच मेंटल हॉस्पिटलमध्ये पाहिलं तर या निसर्गाच्या सानिध्यामध्ये अनेक रुग्ण बरे झालेले आहेत आणि ते निसर्ग नष्ट करायला निघाले.
साहेब, तेच आहे ना की त्यांना जे सोयीस्कर आहे ते ते घेतात. त्यांना हायकोर्टने सांगितलं की इकडे चांगलं हॉस्पिटल बनवा. आज पेशंट किती आहेत माहिती आहे ते? आज साधारण सव्वा सहाशे पेशंट आजच्या तारखेला इथे आहे. आता आपण किती बेडचं हॉस्पिटल बनवतोय तर तीन हजार तीनशे. ठीक आहे, एक चांगली सोय ठाण्यातल्या नाही पुऱ्या देशातल्या लोकांसाठी होईल, ते अभिमानास्पदच आहे. पण ॲट कॉस्ट ऑफ ठाणेकर्स. आज ही एक हिरो एक लंग आहे ही जागा, आज एकच जागा या ठाणे शहरात उरलेली होती जिथे अशा टाईपचं ग्रीन कव्हर होतं आणि मागतात परवानगी ते सातशे झाडं तोडायची, पण मी तुम्हाला लिहून देतो की किमान अडीच तीन हजार झाडं ते या ठिकाणी तोडणार आहेत. आमचा त्यांच्यावर भरोसाच राहील राहिलेला आता.
अधिवेशन देखील चालू आहे, कशा प्रकारे अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलेल, पुढची भूमिका कशा प्रकारे असणार राज्यात?
ह्या ठाणे शहरात विरोधातला फक्त एकच आमदार आहे ज्याचा आवाज पुऱ्या महाराष्ट्रात बुलंद आहे, आमचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब. त्यांना कल्पना देऊनच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि येत्या दोन दिवसात तो ते हा मुद्दा शंभर टक्के या नागपूर सेशनमध्ये उचलणार.
रेल्वे.